आसाममधल्या जतिंगा गावातली ही रहस्यमयी आणि खरी गोष्ट आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर असा दोन महिन्यांचा काळ, संध्याकाळी सहा ते नऊची वेळ. जतिंगा गाव जे चारही बाजूंनी हिरव्यागार जंगलांनी वेढलेलं आहे. हवेत हळूहळू धुकं पसरायला लागलंय, हलका पाऊस पडतोय. असं निसर्गरम्य वातावरण तयार होत असताना अचानक आकाशातून हजारो संख्येने पक्षी खाली येतात. झाडांवर, जमिनीवर आणि गावातील घरांवर जोरात आदळतात आणि दुसऱ्या क्षणाला रस्त्यावर मेलेल्या हजारो पक्ष्यांचा सडा पडलेला दिसतो. Kingfisher, tiger beetle, little egret सारखे सुंदर पक्षी रस्त्यावर मरून पडलेले आहेत. असं भयानक दृश्य दिसतं. असं वाटतं की सगळ्या पक्ष्यांनी मिळून एकत्र आत्महत्या केली आहे. ऐकायला खूप भयानक आणि काल्पनिक वाटेल, पण ही सत्य घटना आहे आणि ही घटना जतिंगा गावात दरवर्षी घडते. तर ही गोष्ट आहे jatinga bird suicide mysteryची. आता ही रहस्यमय घटना का घडते, यामागचं नेमकं कारण काय, जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. जतिंगा हे आसाममधलं दिमा हसाओ जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव. एकोणीसशे पाचला या गावात एक विचित्र घटना घडली. तेव्हा गावात एक जंगली सिंहाची दहशत होती. एकदा गावकऱ्यांपैकी एकाची म्हैस अचानक गायब झाली. गावकऱ्यांना वाटायला लागलं की कदाचित त्या सिंहाने तिला नेलं असेल, म्हणून मग सगळे गावकरी तिला शोधायला जंगलात गेले आणि जंगलात तिथे त्यांना जे दिसलं ते बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. रात्रीच्या अंधारात एक नाही, दोन नाही, तर जवळपास हजारो पक्षी रस्त्यावर मरून पडलेले होते. गावकऱ्यांना काहीच कळलं नाही, हे पक्षी इथे असे का मरतायत? आणि त्याच रात्रीपासून हा सिलसिला सुरू झाला. गावकरी हैराण तर झालेच, पण त्यांनी याकडे फारसं लक्ष दिलं नाही. पण मग काही दिवसांनी हे भयानक दृश्य पुन्हा दिसलं. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात सहा ते नऊच्या दरम्यान धुकं आणि हलक्या पावसात पक्षी आकाशातून खाली येऊन मरायचे. तिथल्या दिमासा आणि झेमे नागा आदिवासींना वाटायला लागलं की जंगलात अशी काहीतरी दिव्य शक्ती आहे जी पक्ष्यांना मारते. तसं या काळात यामागचं नेमकं कारण काय हे सांगायला सायन्स इतकं डेव्हलप झालं नव्हतं. मग या घटनेनंतर लोककथा तयार झाल्या. अजूनही तिथली लोकं मानतात की जंगलात सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात पुराणातल्या काही आत्मा भटकत असतात आणि आपल्याला देवाने शाप दिलाय, ज्या पक्ष्यांना आपल्या जादूत अडकवतात आणि ते मरतात. एकोणीसशे पन्नास मध्ये जतिंगाच्या या गूढ घटनेने पक्षीतज्ञांचं लक्ष वेधलं. भारताचे प्रसिद्ध पक्षीतज्ञ सलीम अली, ज्यांना भारताचे बर्डमॅन म्हणून ओळखलं जातं, त्यांनी जतिंगाबद्दल ऐकलं आणि त्यावर अभ्यास सुरू केला. त्यांनी सांगितलं की ही घटना फक्त सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये धुकं आणि हलक्या पावसात सहा ते नऊच्या दरम्यान घडते. त्यांना वाटलं की कदाचित गावातले आर्टिफिशियल लाईट्स पक्ष्यांना अट्रॅक्ट करत असतील, ज्यामुळे ते जमिनीवर आपटतात आणि मरतात. पण त्यांना याचं ठोस कारण सापडलं नाही.
सलीम अली यांच्या the book of Indian birds या पुस्तकात जतिंगाचा उल्लेख आहे. त्यांनी पक्ष्यांचा मृत्यू नैसर्गिक कारणाने होत असावं असं सांगितलं, मात्र ठोस निष्कर्ष सांगितला नाही. एकोणीसशे साठमध्ये काही भारतीय आणि ब्रिटिश शास्त्रज्ञांनी जतिंगाला भेट दिली. त्यांनी पाहिलं की ही घटना एका प्रजातींच्या पक्ष्यांपुरती मर्यादित नाही, तर kingfisher, black drongo, tiger beetle यासारख्या बऱ्याच प्रजाती एकाच वेळी मरतात. यामुळे जतिंगाचं रहस्य आणखी गूढ बनत गेलं. एकोणीसशे सत्त्याण्णव साली भारत सरकारने जतिंगावर संशोधन करण्याचा निर्णय घेतला. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ india ने सुधीर सेनगुप्ता यांच्या नेतृत्वाखाली दहा जणांची टीम जतिंगाला पाठवली. ते बरेच महिने गावात राहिले आणि पक्ष्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण काय हे शोधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या संशोधनात धक्कादायक गोष्टी समोर आल्या. सुधीर सेनगुप्ता यांनी सांगितलं की जतिंगातली ही घटना जगात एकच नाहीये, तर मिझोरम, मलेशिया आणि फिलिपिन्समध्येही अशा घटना घडल्यात, जिथं लाखो पक्षी असेच मरतात. हे पक्षी जेव्हा मरतात तेव्हा त्यांचं वागणं विचित्र होतं. असं वाटतं की कोणीतरी त्यांच्यावर जादूटोणा करतंय. मरायच्या आधी ते खूप आक्रमक होतात आणि झाडं किंवा भिंतीवर आपटतात. जेव्हा मेलेल्या पक्ष्यांची तपासणी केली तेव्हा सगळ्या पक्ष्यांचं पोट रिकामं होतं. जतिंगासारख्या जंगलात जिथे खायला भरपूर वनस्पती आणि फळं असून सुद्धा पक्षी काहीच खात नव्हते, ज्यामुळे हे रहस्य अधिकच गूढ बनत गेलं. सेनगुप्ता यांनी याला सायंटिफिक रिझन्स दिले. पहिलं असं की जतिंगात काही विषारी वनस्पती आहेत, ज्यामुळे पक्षी खाणं बंद करतात. शिवाय धुकं आणि जोरात वाहणाऱ्या वाऱ्यामुळे त्यांना नीट दिसत नाही आणि ते झाडांवर किंवा भिंतीवर आपटतात. दुसरं म्हणजे जतिंगाच्या भौगोलिक स्थानामुळे मॅग्नेटिक फील्डमध्ये बदल होतात, ज्यामुळे पक्ष्यांची दिशा त्यांना कळत नाही आणि गावातले दिवे पक्ष्यांना अट्रॅक्ट करतात आणि धुक्यामुळे दिशाभूल होऊन ते आपटतात. त्यामुळे ते इथल्या वातावरणाशी जुळून घेऊ शकत नाही. पण हे फक्त दावे आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा जतिंगाचं रहस्य पूर्णपणे उलगडलेलं नाही. आजही सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये हजारो पक्षी जतिंगात येतात आणि मरतात, ज्यात भारताच्या इतर भागातले आणि अगदी परदेशी प्रजातींचे पक्षी सुद्धा दिसतात. जतिंगाच्या दिमासा आणि झेमेनागा आदिवासींमध्ये अनेक कथा आहेत. एका कथेनुसार जंगलात एक प्राचीन देवता वास करते, जी पक्ष्यांवर जादूटोणा करून आपल्या जाळ्यात अडकवते. दुसऱ्या कथेनुसार हे पक्षी म्हणजे गावातील मृत आत्म्यांचे प्रतीक आहेत, जे दरवर्षी आपलं दुःख व्यक्त करण्यासाठी येतात. तुम्हाला या रहस्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.